नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, काम आलेलं आहे 24 तासाचं. तर ज्यांना कुणाला गरज आहे त्यांनी कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे आणि कमेंट पण करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका.
हॅलो.
हॅलो.
हा बोला.
हां, वैष्णवी मेड सर्व्हिस ना?
हो.
मी काल फोन केला होता, तर मला 24 आवर्ससाठी बाई पाहिजे होती, बेबी सिटर.
हं, हं. कुठं आहे तुमचं?
तर ते आदित्य बिर्ला हॉस्पिटल रोड आहे ना, पेपर मिल, पदमजी पेपर मिल, तिथे त्याच्यासमोर आहे.
हां, हां.
तर ते मॅसेज काहीतरी आला आहे माझ्या मोबाईलवरती, पण म्हणजे चार्जेस काय आहेत?
अच्छा.
काल सर कोण होते फोनवरती ते मला त्यांनी सांगितलं 22,000 पेमेंट करावं लागेल.
हो, बरोबर.
तर ते इन्क्लुडिंग म्हणजे तुमची फीज असते का?
नाही, मेडची सॅलरी 22,000 आहे.
आणि तुम्ही म्हणजे मेडसोबत कसं मी बोलणं डायरेक्ट तुम्ही माझं करून देताना म्हणजे पहिले?
मेडची सॅलरी 22. हो, प्रोफाईल पाठवतो आणि बोलणं करून देतो.
तर मग ते सर काल म्हटले होते पाठवतो, पण त्यांनी अजून काही पाठवले नाही. मला ना दीदी कसं पाहिजे म्हणजे बाळ माझी नेमकी डिलिव्हरी होणार आहे, तर डिलिव्हरी झाल्यावरती बाळाचं सगळं करायला म्हणजे मालिश, माझी आईची मालिश आणि बाळाचं सगळं करायचं, आंघोळ वगैरे, आईची आंघोळ आणि शेक करायला, कपडे वगैरे धुवायचे, बाळाचं सगळं आतमध्ये करायचं आणि ते सोडून जेव्हा बाळ झोपतं तेव्हा बाहेरचं थोडंफार काम, म्हणजे आपल्या घरातले वरचे वरचे कामं जे असतात तसं करायला तशी मेड पाहिजे.
हां.
पण मेन तिला बाळाचं सगळं यायला पाहिजे म्हणजे बाकीचे तर ठीक आहे.
हो मॅडम, पण जापा मेड बाहेरची कामं नाही करत, फक्त बाळ बाळंतीचंच काम करते.
वरचं थोडंफार असं तर ती 24 तास राहील तर मग ती थोडंफार वरचे असे घरातले कामं नाही करणार?
थोडंफार म्हणजे कपडे घडी करून ठेवणं, बेड आवरून ठेवणं, तशी कामं करते, पण मेजर कामं झाडू, पोछा, भांडी, स्वयंपाक ते नाही करणार.
हा, तेच ना मग असं भाजी. नाही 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 नाही, ते नाहीच करायचे, त्याला तर वेगळे आहे मावशी. पण समजा कपडे वाळू घालावं लागायचे कधी, फक्त भाज्या बिज्या तोडू लागायच्या, असे वरचे छोटे छोटे काम जे असं ना आपल्याला मावशी, माझ्याकडे झाडू फरशी भांडी याला सगळ्याला मावशी आहे, त्याच्यासाठी नाही. पण हा एखाद दिवशी समजा त्यांनी सुट्टी मारली तर मग समजा ते करून देईन, असं नाही करणार का?
नाही ना, नाही करत. कारण जापा मेड नाही करत तसली कामं.
अच्छा. अच्छा, बरं ठीक आहे ना, पण बाकीचं वरचं थोडंफार तर करेन ना?
हो, थोडं वरची करतात.
हां, ठीक आहे ना, मग तुम्ही मला ते पाठवता का काय प्रोफाईल वगैरे कसं पाठवता का तिथं येऊ तुमच्या इथे, कसं आहे म्हणजे तुमचं सर्व्हिस?
प्रोफाईल पाठवतो आणि बोलणं करून देतो. मी ऑफिसवर गेले की तुमचं बोलणं करून देईन.
हां चालेल, मग तसं करून द्या ना बोलणं कोण आहे ते, आणि प्रोफाईल पण पाठवा.
ठीक आहे. कधीपासून हवी आहे तुम्हाला?
मला आहे ना आता ह्या मंथ एंडमध्ये असं पकडून चाला, कारण की म्हणजे नाईन्थ मंथ लागलाय, तर जशी डिलिव्हरी झाली मी तुम्हाला सांगेन असं.
हां. ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हां.
ठीक.
तर मला पण त्याच्या पहिले मग तुम्ही माझं बोलणं पण करून द्या. आणि समजा बाय चान्स आम्हाला समजा काही प्रॉब्लेम वाटला, बाबा बाई नाही आवडली किंवा काय, तर मग तुम्ही रिप्लेस करून देतात ना?
हो.
अच्छा, ठीक आहे, चालेल. फक्त चांगली बघा, म्हणजे तिला मसाज वगैरे, मेन बाळाचं सगळं व्यवस्थित यायला पाहिजे. तुम्ही समजू शकता आता डिलिव्हरी नंतर.
हो, नाही काही प्रॉब्लेम नाही. सगळं व्यवस्थित बघूनच देतो आम्ही.
हां, ठीक आहे. मला मग कॉल करता का तुम्ही आज बघून?
हो, मी कॉल करेन तुम्हाला, मग प्रोफाईल पाठवून बोलणं करून देऊ फक्त.
चालेल, करा मग कॉल. हां.
ठीक आहे. ओके.
हां, येस.
हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल तर थेरगावमध्ये काम आलेलं आहे बाळबाळंतींचं. तर कुणाला महिला मुलींना गरज असेल तर मला कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, कमेंट करा किंवा कॉल करा. तर ज्यांना गरज आहे त्यांनी लवकरात लवकर कॉल करा. त्यांना अर्जंट पाहिजे, कारण पुढच्या आठवड्यात डिलिव्हरी होणार आहे त्यांची, तर अर्जंट पाहिजे. थेरगावमध्येच काम आहे. तर ज्या जवळपासच्या असतील लेडीज, ज्यांना 24 तास राहून काम पाहिजे, 22,000 पगार आहे, ज्यांना गरज आहे त्यांनी कॉल करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. असंच जर तुम्हाला कामाची माहिती आज हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिंदास कमेंट करा. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.